सुंदर एक महाराष्ट्रात बकासूर नावाचं वादळ आणि तसाच एक गावठी गटातला सुंदराचा फेरा खाली पाहायला गेला. कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथे कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही.
मस्त मस्त.
झुपायचा मार्ग करायचा आहे.
गुढी आहे.
आणि बारा ते सतरा वाले गाड्या झुपायचा मार्ग आपला ड्रायव्हर आपला चकडा गेले मैदानात दाखल व्हा.
शाबास. शाबास, जाऊ दे.
हे गणेश उत्सवाचा औचित्य साधून आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान. सुंदर असा गावठी गटातला फेरा या ठिकाणी. जेवढी ताकद तेवढाच पळणार आहे. मालकाची इच्छा आहे, परंतु लक्षात घ्या.